ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडात लसणाची चोरी, लसणाला सोन्याचा भाव;भुरट्या चोरांच्या प्रमाणात वाढ. कुरुंदवाड येथील नगर परिषदेच्या मागील बाजूस असणाऱ्या भाजीपाला मार्केटमध्ये शनिवार रात्री भुरट्या चोरांनी येथील एका भाजीपाला विक्रेत्याचे लसूण, कांदा, बटाटे अंदाजे पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला आहे. येथील भुरट्या चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा याचे निवेदन कुरुंदवाड पोलिसात देण्यात आलं आहे.
सध्या लसूणला चारशे ते पाचशे रुपये किलोला भाव आल्यामुळे लसणाला सोन्याचे दिवस आले आहेत. यामुळे आता येथील भुरट्या चोरांनी भाजीपाला मार्केट येथील लसूण चोरून नेण्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. यामुळे येथील भाजीपाला विक्रेते हवालदिल झाले आहेत. कुरुंदवाड पोलीस प्रशासनाने भाजीपाला मार्केट परिसरामध्ये रात्री गस्त ठेवण्यास अशा भुरट्या चोऱ्या करणारे पोलिसांच्या जाळ्यात सापडतील असं मत येथील अनेक भाजीपाला विक्रेत्यांनी व्यक्त केलं. यावेळी कुरुंदवाड पोलिसांकडून संबंधित भुरट्या चोरी करणाऱ्यांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी जावेद बागवान, अर्शद बागवान, इक्बाल लिंबू बागवान, शब्बीर बागवान, लाजम बागवान आदी भाजीपाला विक्रेते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.